कोल्हापूर शहरामध्ये छत्रपती शिवाजी विद्यापीठ हे नामकरण व्हावं, हे नाव द्यावं, या संदर्भात जोरदार विरोध एका पार्टीचा सुरू आहे आणि नाव देऊ नये म्हणून कोणतरी स्वतःला बहुजन समाज समजणारे लोक बाहेर पडतात. दैनिक वर्तमानपत्रामध्ये वाचण्यात आलं की जे कोण मोर्चा काढणारे आहेत, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज हे नाव द्यावं या संदर्भात जे मोर्चा काढणारे लोक आहेत, कोण नागरिक आहेत, त्यांना ठोकून काढू असा काहीतरी शब्द उल्लेख केला असा ऐकण्यात आहे. समाजामध्ये तेढ निर्माण करणे किंवा समाज विघातक काहीतरी बोलणे या कलमाखाली ह्या लोकांना जे कोण असतील, ज्यांनी कोणी प्रसिद्धी पत्रक दिले त्या व्यक्तीला अरेस्ट करणं हे पोलीस प्रशासनाचं काम आहे. माझी विनंती आहे प्रशासनाला की त्याला पहिला अरेस्ट करा जो कोण आहे त्यांना. चॅनलच्या माध्यमातून ज्यांना कोणाला नाव देऊ वाटतं ते नाव देण्याला कुणी विरोध करू नये आणि जर चुकीची भाषा वापरत असेल, ठोकून काढू, मारू, बदडू, काय जे कोण काय म्हटले ते तरी डोक्यातून काढून टाका. ह्या न झेपणाऱ्या तुम्हाला गोष्टी आहेत. ज्या पद्धतीनं तुम्ही सल्ल्या मामल्यानं डिव्हिजनला अर्ज देणे किंवा कुलगुरूंना अर्ज देणे इथंपर्यंत ठीक आहे, पण मारू ठोकू ही भाषा कुणी करू नये. येणाऱ्या सोमवारी काहीतरी धर्मियांच्याकडून किंवा हिंदू धर्मांना, सनातन धर्माला मानणाऱ्यांच्याकडून छत्रपती शिवाजी महाराज हे नाव देण्यात यावं यासाठी हजारोच्या संख्येने सगळ्यांनी उपस्थित राहावे एवढी माझी नम्र विनंती.